वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
अरे हा सायली, तो कोण तुझा मित्र केतन, त्याच्यावर काय भांडण भांडण झालं की काय?
नाही अगं.
काय म्हणतोय तो?
दीदी प्लीज don't disturb me. एकतर आधीच मी टेन.
काय?
त्यांनी सुरेखावरती नेम धरला. तो ट्रिगर दाबणार तोच.
तोच काय?
भिंतीवरची एक पाल त्याच्या घोड्यावर पडली.
आ?
हो, म्हणून तर निशाणा चुकला आणि गोळी समोरच्या बाईकच्या चाकावर जाऊन बसली.
केवढी गरमी होती येणारे.
हां हो ना.
घशाला तर सारखी कोरड पडतीये माझ्या.
हो, नको तेव्हा जास्तच पडतं.
तुला काही होतंय का?
मला?
हो.
नाही, कुठे काय, मी नाही.
अरे लोकांना देवळात येऊन मनशांती मिळते, तू एवढा अस्वस्थ का झालास?
अस्वस्थ मी? <laughs> नाही नाही नाही, मी एकदम ठीक आहे. I am completely all right.
खरं सांगतोयस?
हो, एकदम खरं.
अच्छा ते सोड, जाऊ दे. काय मागितलंस तू देवाकडे?
विषय बदलतोयस.
ठीक आहे, समज असं सांग ना, काय मागितलंस देवाकडे सांग ना.
तू काय मागितलंस ते सांग आधी.
मी हेच हेच आपलं काय, हां काय हां हर्षदा सारखी बायको मला सात जन्म मिळू दे.
काय? सात जन्म.
हो जास्त झालं का?
तू अजून मला ओळखलंही नाहीयेस. मी कशी आहे, माझा स्वभाव कसा आहे. लग्नाआधीची एक भेट, लगेच लग्न आणि आत्ताचं हे देवदर्शन. एवढ्या छोट्या कालावधीत तू सात जन्माचं अग्रीमेंट करून मोकळा झालास.
हां मी असाच आहे, आया मन में तो चला तपोवन में. तू काय मागितलंस देवाकडे सांग ना.
खरं सांगू?
हो खरंच सांग.
म्हटलं देवा पदरी पडलंय ते पवित्र निघू दे.
वा वा वा, काय भरोसा आहे. <laughs> निघूया आपण.
तुला घाई आहे का?
आता हिला कसं सांगू, बाई मी आणि सायली नेहमी याच मंदिरात यायचो आणि तुला सुद्धा नेमकी हीच जागा मिळावी. अशी का बघतेस?
विचार करतीये, केवढा विचारी नवरा पदरात पडलाय त्याचा.
निघूया
तुझं याआधी कुणाशी अफेअर वगैरे?
निघूया,
तुझी अस्वस्थता ना ओरडून ओरडून सांगतीये की नक्की तुझं कोणाशी तरी अफेअर होतं.
मी निघतो.
अरे मग मी थांबून काय करणार आहे? चल.
स्विच ऑफ काय येतो हिचा फोन?
काय झालं दीप?
अगं बघ ना, साडेनऊ वाजले, सायलीचा काय पत्ताच नाही अजून.
अगं मैत्रिणीकडे गेली असेल.
अगं हो, पण मग तसं तिने कळवलं असं नाही का?
अगं दीप, तिच्या सेलची बॅटरी डाऊन झाली असेल म्हणून नसेल कळवता आलं तिला.
अगं तिने मैत्रिणीकडनं फोन नसता का केला?
दीप डोंट वरी, येईल ती. आणि जाणार कुठे? ती काय रागारागाने थोडी ना गेले घरातून.
पण ती,
काय
तू काही बोललीस का तिला?
असं काय बोलतेस तू?
हा म्हणजे तुमच्या दोघीत काही?
नाही, आमच्यात काहीही वाद झालेले नाहीयेत आणि सकाळी ती माझ्याशी अगदी छान बोलून गेली आहे.
अगं होतात कधी कधी छोट्या मोठ्या कुरबुरी.
हे बघ, आमच्यात काहीही झालेलं नाहीये आणि सकाळी माझ्याशी ती अगदी छान बोलून गेली आहे.
एवढ्यात I mean तू काहीही म्हण, पण सकाळी मला ती फार अपसेट वाटली.
का, काय झालं?
मला काय माहीत.
अगं पण घरच्यांशी तर म्हणजे आपल्याशी इथे कोणाशीच काहीच बिनसलं नाहीये तिचं.
तू ना दीदी नेहमी स्वतःच्याच अँगलने विचार करतेस, दुसऱ्याच्या अँगलचा विचारच करत नाही.
म्हणजे म्हणायचं काय तुला?
घरात तू, मी, सायली, सलोनी एवढेच लोक आहेत का?
म्हणजे काकीसोबत असं काही म्हणायचंय का तुला?
काहीच सांगता येत नाही दी. आणि तुझ्या मागे घरामध्ये काय काय होतं हे ठाऊक आहे का तुला?
काकी,
हं?
का काकी अगं
अगं बोल ना, काय झालं ते?
नाही, काही नाही.
अगं बोल तरी.
काकी, आपली सायली
सायली, काय झालं तिला?
ती घरी आलेली नाहीये अजून.
अगं आली नाही तर येईल, जाईल कुठे?
अगं काकी, पावणे दहा झालेत, एवढा उशीर ती कधी करते का?
अगं काही काम निघालं असेल.
अगं पण मग फोन नाही का करायचा तिने? पण नाही ना, फोनही नाही आलाय.
मग तू कर ना फोन.
अगं कधीपासूनच करतेय मी, पण तिचा फोन सतत स्विच ऑफ येतोय.
काय
हो ना,
बाई ग, मग कुठे गेली असेल ग सायली?
तेच ना, काही कळायलाच मार्ग नाहीये.
अगोदरच आजकालच्या मुलींना फार सैल झाल्या आहेत.
काकी, काय बोलायचं काय तुला? हा, अगं आपली सायली काय?
तुला वाटत असेल ती तशी नाही.
मग कशी आहे ती?
अगं मी काय एकट्या सायलीबद्दल बोलते का? जनरल बोलते मी. तुम्ही काय एवढं मनाला लावून घेता?
आजकालची मुलं घरी एक वागतात आणि बाहेर एक वागतात, हे कुणाला काही माहीत असतं का?
पण सायली कशी आहे ते माहिती आहे आम्हाला.
मला पण माहिती आहे ती कशी आहे ती. मग अजूनपर्यंत घरी का नाही आली ती?
काही काम आलं असेल तिच्याकडे, किंवा मैत्रिणीकडे थांबली असेल, ट्रॅफिक जाम झाला असेल.
बाई ग बाई, अगं ट्रॅफिक जाम होऊन किती वेळ होणार? हा,
का होऊ शकत नाही उशीर?
आणि काम निघून निघून तरी किती वेळाचं निघणार? तरी एवढा उशीर? तसं असतं तर तिने तुम्हाला कळवलं नसतं का? अगोदरच मुलीची जात. आणि काय गो, मोबाईल नेला ना तिने सोबत?
का मोबाईलच्या सेलची बॅटरी डाऊन होऊ शकते ना?
अगं मग दुसरीकडून करायला काय झालं? एस डी कॉइन बॉक्स ओस पडलेत की काय?
काकी, सिया, तुम्ही एक तर्कवितर्क करत बसणार आहात की ती कुठे आहे हे बघणार आहात?
सुरेखा, अगं आजकालच्या मुलांना काही म्हणायची आणि बोलायची काही सोय राहिलेली नाही. तसं झालं तर बिघडलंच यांचं तंत्र.
काकी, सायली आणि
तुझं आणि सायलीचं काही बिनसलं होतं का?
वा ग वा, अजून मलाच म्हणतेस? हा प्रश्न मी सुरेखाला विचारणार होते.
तसं नाही का काकी, भांड्याला भांड हे लागतंच ना.
भांड्याला भांड काय माझंच लागतं का? तुमची झाली असेल ना तिच्याबरोबर काहीतरी बोला चाल.
पण तूच तर म्हटलंस अगोदर की आजकालच्या मुलांना काही बोलण्याची सोयच नाहीये म्हणून.
ते काय मी व्यक्तिशः सायलीबद्दल बोलली होय? अगं मी जनरल बोलली. आणि काय ग, मागे सुरेखाचं आणि तुझं वाजलं होतं तेव्हा तू कशी घरातून बाहेर निघून गेली होतीस? बोल ना, बोल, आता का गप्प बसलीस?
काकी, सिया, शांत बसणार आहात का तुम्ही दोघी? प्लीज उगाच पणाचा कावळा करू नका. आणि सिया, तू रूम मध्ये चल.
ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. खराची दुनिया राहिली नाही.
काय करायचं आता? कुठे शोधूया तिला? अगं तिचं फ्रेंड्सचाही फोन नाही आहेत आपल्याकडे. काय करूया?
ती काही सुचत नाही अगं. तो तिचा फ्रेंड आहे ना,
फ्रेंड? कोण फ्रेंड?
केतन,
त्याचं काय?
त्याच्याकडे गेली नसेल ना ती?
केतनकडे?
हो.
ती त्याच्याकडे का जाईल या वेळेला?
दी, तुझ्याकडे त्याचा नंबर आहे?
नाही ग, तुझ्याकडे?
माझ्याकडे पण नाहीये.
दी आपण असं केलं तर, पोलिसांना कळवलं तर?
काय पोलीस? तू बरोबर बोलतेस. जाऊया का ग मग?
मला वाटतं दी अजून थोडीशी वाट बघूया, हो ना?
मग त्यापेक्षा
त्यापेक्षा काय
त्यापेक्षा आपण गिरीशला कळवूया का ग?
दी, एवढ्यात नको. आणि मला असं वाटतंय की मुंबईमध्ये एवढा उशीर म्हणजे काहीच नाही ना.
अगं सव्वा दहा झाल्याच या.
दी आपण थोडंसं थांबूया आणि नाही चालली तर मग बघू.
खरं सांगू मला काहीही कळत नाहीये. अगं कोणाशीच बिनसलेलं नाहीये तिचं, तर मग एवढी लेट का?
दी अगं कोणती वेळ सांगून येते का? मला वाटतं कोणत्या तरी अर्जन्सीत सापडली असेल ती, आणि सेलची बॅटरी पण डाऊन आहे, मग कशी फोन करणार ती ती?
खरं सांगू मला खूप काळजी वाटते ग तिची.
Di please don't worry, I know येईल ती.
अगं बाई, लागला. किती दिवसाने याचा फोन लागला.
हाय,
काय रे, कुठे आहेस तू?
कुठे म्हणजे हेच माझ्या धंद्या पाण्यात.
अरे पण किती दिवस झाले फोन नाही, काय नाही.
क्या बोली? मैं तेरा फोन नहीं उठाया?
अरे किती दिवसापासून तुझा फोन लागत नव्हता.
ये आई, ये अपना काम ही ऐसा है, काम के टाइम पे मोबाइल बोले ना तो बंद रखना ही पड़ता है.
बरं आता मला हे सांग, सध्या तू कुठे आहेस,
है एक जगह
काय करतोस?
मैं यहाँ पे ताश खेल रहा हूँ.
तास? कसला तास?
अरे आई, ताश बोले तो कैट, इस्पीक, किलवर, चौकट, बादाम, समझे क्या?
अरे मोहन मोहन, अरे हे असले धंदे सोड बाबा, किती वेळा सांगू तुला.
ये आई, दिमाग मत खा, रखू क्या फोन?
अरे नाही नाही, फोन ठेवू नकोस. हे बघ, मी काय म्हणते,
हाँ बोल.
अरे या चांडाळ चौकडीपैकी एकीचा आज पत्त्याच नाही, त्या सायलीचा.
मग
अरे इतक्या वेळ कधी बाहेर राहत नाही ती.
हे आई, काही अर्जंट असेल तर बोल ग.
अरे हे बघ, मी काय म्हणते, आपणच जर एखाद्या बहिणीला पळवलं तर?
काय?
अरे तिला यायला उशीर झाला ना म्हणून ही कल्पना सुचली.
ए आई, ज्यादा भेजा मत खा तू आणि तुझ्या आयडिया. चल रखता हूं मैं भी फोन.
अरे अरे ऐक ना, ठेवू नको.
ए चला खेळा रे.
शिट, ठेवला फोन. काही कामाचा नाही हा, एक काम करत नाही. त्या सुरेखाला खपवेल म्हटलं तर तेही केलं नाही त्याने. देवा, ह्या सायलीला परत येऊ देऊ नको, तिचा अपघात होऊ दे. कोणाबरोबर पळून गेली तरी चालेल, एकदाची कटकट तरी जाईल.
काकी, ए काकी,
काय ग, काय झालं आता?
काकी मला दूध देतेस ना?
हो देते, चल.
हा ए काकी, पण मला सांग, सुरेखा दीदी कुठे आहे? मला दिसलीच नाही.
तीच यासोबत बसलीये सायलीची वाट बघत.
सायली दीदीची वाट बघत?
हो.
का बरं, दीदी अजून आली नाही का?
नाही ना, नाही आली अजून.
कुठे गेली ती?
मला काय माहिती, ती कॉलेजला गेली आणि तिकडून परस्पर कुठे गेली हे मला काय माहीत. गेली असेल एखाद्या मित्राच्या घरी.
मित्राच्या घरी?
मग काय,
पण ते कशाला ग?
अगं मौज मजा करायला आणि कशाला.
मौज मजा?
हो, हे वयच असतं असं सलोनी. या वयात मुलं मुली थोडा पाऊल वाकडं टाकायचीच. बघतेस ना, अगं आता रात्रीचे सव्वा दहा वाजलेत. आली का अजून सायली घरी? आली का? चांगल्या घरच्या मुली अशा वागत असतात का? घरचे वाट बघत असतील एवढी तरी जाणीव आहे का बाईला? नाही, अशा मुली घरच्यांचा विचार करतच नाही होय.
हो का ग?
मग
मग आता सायली दीदी उद्या येणार का घरी?
मी काय सांगू बाई, उद्या सकाळी येईल नाही तर येणारही नाही.
येणार नाही?
म्हणजे हेच ग, उद्या येईल, परवा येईल, आणखी एक दोन दिवसांनी येईल.
पण काकी,
काय
पण ती कोणत्या मित्राकडे गेली असणार?
हे तिचं तिलाच माहीत.
काकी, मला ना सुरेखा दीदीला एक गोष्ट सांगायची आहे.
काय गो, काय कशाची गोष्ट?
ते मी तिचं तिलाच सांगणार.
थांब थांब, तिचं तिला सांग, पण त्या आधी दूध घेऊन जा. मी दूध आणते तुला, थांबा चल.
चालेल.
दीदी, ए दीदी, दीदी.
झोपतेस का बाळा?
हम्म हा.
दूध प्यायलीस? चल.
नाही.
का?
दीदी आणि तू पण दीदी, तुम्ही दोघी काय करताय?
अगं सायली अजून घरी आली नाही ना, म्हणून वाट पाहतोय आम्ही.
मला माहिती आहे, मला माहिती आहे.
माहितीये?
हा, मला माहिती आहे.
काय म्हणजे तुला काही सांगितलं होतं का तिने?
मला काकीनी सांगितलं.
काय अजून काय म्हणाली ती?
दीदी आणि तू पण दीदी, मला माहिती आहे सायली दीदी कुठे गेली आहे. <laughs>
अगं ती कॉलेजला गेली आहे ना.
मग अजून आली का नाही?
तेच तर कळत नाहीये, तिचीच तर वाट पाहतोय आम्ही.
मला माहिती आहे दीदी कुठे गेली आहे.
काय तुला माहिती आहे म्हणजे ती तुला सांगून गेली होती का?
हो, ती मला सांगून गेली होती. अय्या, मी विसरले.
अगं मग सांग ना पटकन कुठे गेली? अगं ते जीव चाललाय आमचा.
ती की नाही, ती की नाही मंदिरात गेली आहे.
हं
<laughs>
एवढंच?
एवढंच. आता जे सांगायचं होतं ते सांगितलं मी.
दी अगं ती मंदिरात रोजच जाते, पण एवढ्या वेळ थांबत नाही ती मंदिरात.
आपण जाऊन बघूया का गं?
दीदी
हे बघ, तुला यायचं नसेल ना तर नको येऊस, मी जाते.
चल सलोनी.
चल.
काकी, मी सायलीला मंदिरात बघून येते. हां.
जा बाई जा, लवकर जा.